अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज आपण चिमणी दिनानिमित्त आज आपणास एक कविता सादर करणार आहे. आता चिमण्या म्हणजे आपल्याला दिसणे अगदी दुर्मिळ झालं आहे. पूर्वीच्या काळी कसं होतं की आम्ही शेतात गेलो, रानावनात गेलो, झाडावर पाहिलं, सकाळी उठल्याबरोबर चिमण्यांचा चिवचिवा. पूर्वीच्या काळाच्या चिमण्या म्हणजे किती असं जणू भारतामध्ये चिमण्यांची संख्या खूप जास्त होती आणि आता ते इतक्या दुर्मिळ झाल्या आहे. झाडावर बघा चिमण्या नाही, रानावनात फिरा चिमण्या नाही. तर हे चिमण्या म्हणजे नाजूक प्राणी असतो, गोजीरवाणे असतो. आपल्या लहान बाळालासुद्धा खेळवण्याला ती किती सहकार्य करते आणि ते बाळसुद्धा असं म्हणतो, ये ये आमच्याबरोबर खेळ. अशा प्रकारे चिमण्या कावडं ही मुलांचं खेळणंच आहे. तर ह्या चिमणी दिनानिमित्त आज मी आपणापुढे कविता सादर करते, ते पहा. पूर्वी काळी जिकडे तिकडे होते मनोराज चिमण्यांचे. पूर्वी काळी जिकडे तिकडे होते मनोराज चिमण्यांचे. प्रातःकाळी अंगणी राणी झाडावरी चिवचिव ध्वनी मनोरंजनाचे. प्रातःकाळी अंगणी राणी झाडावरी चिवचिव ध्वनी मनोरंजनाचे. चिमण्या नाजूक गोजीरवाण्या सर्वांच्याच मनी लावी लळा. चिमण्या नाजूक गोजीरवाण्या सर्वांच्याच मनी लावी लळा. ए म्हणून बाळात हलवी माझ्या संगे साऱ्या खेळा. ये म्हणून बाळात हलवी माझ्या संगे साऱ्या खेळा. सकाळी पळपळ सुरू होई खिडकीतून डोकावून. सकाळी पळपळ सुरू राई खिडकीतून डोकावून. टाकीते मी तीज खाऊ चोचीत घेऊन गेली भुरकन उडून. टाकीला तीज मी ग खाऊ चोचीत गेली भुरकून उडून.
मादी फिकट हिरवा पांढरा रंग, त्यावर तपकिरी ठिपके, चार पाच अंडे देई. मादी फिकट हिरवा पांढरा रंग, त्यावर तपकिरी ठिपके, चार पाच अंडे देई. नरमादी अंडे उभी पिलं खाऊ घाली, दोघं मिळून काळजी घेई. नरमादी अंडे उभी पिलं खाऊ घाली, दोघं मिळून काळजी घेई. वाढते शहरीकरण वृक्ष तोड होते खूप मोठ्या प्रमाणात. वाढते शहरीकरण वृक्षतोड होते खूप मोठ्या प्रमाणात. प्रदूषणाने गाठले शिखर, पर्यावरणाचा थारा नाही लाभत. प्रदूषणाने गाठले शिखर, पर्यावरणाचा थारा नाही लाभत. अमुच्या स्वार्थी माणसा सोडून चिवताई कुठे झाली बेपत्ता. अमुच्या स्वार्थी माणसा सोडून चिवताई कुठे झाली तू बेपत्ता. तुझे घरटे पिलांचा चिवचिवाट, माझ्या नातवांना नाही थांग पत्ता. तुझे घरटे पिलांचा चिवचिवाट, माझ्या नातवांना नाही थांग पत्ता. दया करा हो चिमण्यांवरी, संख्या वाढविण्याचा करा प्रयत्न. दया करा हो चिमण्यांवरी, संख्या वाढविण्या करा प्रयत्न. चिमुकली गोजिरवाणी घरादारात, सांभाळव रात्रंदिन. चिमुकली गोजिरवाणी घरादारात, सांभाळव रात्रंदिन. चिमण विना वाटे सुने सुने, तान्ह्याचे खेळणे कायमचे हरवले. चिमणी विना वाटे सुने सुने, तान्ह्याचे खेळणे कायमचे हरपले. संकल्प करा चिमणी दिनी, घरात अंगणात चिमण्या घर वसलेले, संकल्प करा चिमणी दिनी. घरात अंगणात चिमणी घर वसलेले, घरात अंगणात चिमणी घर वसलेले, घरात अंगणात चिमणी घर वसलेले. तेव्हा आपण चिमणी दिनानिमित्त त्यांच्याकरता न हळहळता असा संकल्प करा की जिथे आपल्याला चिमणी दिसेल तिथे ती सांभाळा. आपल्या अंगणात किंवा घरात तिचं घरटं करून द्या, म्हणजे ती संख्या वाढेल. आता सर्वात जास्त संख्या आपल्या भारतात होती, पण ती हळूहळू आता ह्या वृक्षतोडमुळे पर्यावरण लाभत नाही. सगळे रस्ते, घरं सिमेंट काँक्रीटचे झाले आणि त्याच्यामुळे हे पक्षी दुर्मिळ झाले. तेव्हा आता असा चिमणी दिनी संकल्प करा आणि चिमणी सांभाळा आणि संख्या वाढवण्याचा प्रयत्न करा. चिमणी दिनानिमित्त कविता ही अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर करा.